चोरीच्या गुन्ह्यातील ५ वर्षांपासून १८ गुन्ह्यातील फरार आरोपीस अटक, सुमारे ९ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त, ग्रामीण पोलिसांची दमदार कामगिरी. 13 जुलै 2024 रोजी रात्री 12:30 वाजण्याच्या दरम्यान अवताडे शुगर फॅक्टरी, बालाजीनगर, नंदूर, तालुका मंगळवेढा येथील साखर कारखान्याचे आवारातील WTP प्लॅन्टजवळील स्टोअर रूमचे कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी खिडकीचे लोखंडी गज तोडून तसेच शटर उचकटून आत प्रवेश करून 5,94,720 रुपये किमतीचे अंदाजे 600 किलो वजनाचे गन मेटल, ब्रास मटेरियल साहित्य चोरून नेले. म्हणून सुरक्षा अधिकारी चंद्रकांत नारायण राठोड, वय 48, यांनी फिर्याद दिल्याने मंगळवेढा पोलीस ठाणे येथे 13 जुलै 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुडे यांच्या पथकातील ग्रेड PSI Khwaja Mujawar यांना गोपनीय बातमी मिळाली की अवताडे शुगर फॅक्टरी, बालाजीनगर येथे चोरी केलेल्या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपी सूरज उर्फ डम्या रवी चव्हाण याने त्याच्या इतर साथीदारासोबत केला असून ते सध्या सिदण, तालुका मोहोळ येथे वास्तव्यात असल्याबाबत बातमी मिळाली. त्यावरून त्यास सिदनकट येथून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने सांगितले की मागील 2 महिन्यांपूर्वी त्याने त्याच्या इतर साथीदारांसोबत मोहोळ येथील भंगार व्यावसायिकाच्या चारचाकी वाहनातून व मोटरसायकलवरून बालाजीनगर येथून अवताडे शुगर फॅक्टरी साखर कारखान्यातील स्टोअर रूमचे खिडकीचे गज कट करून शटर उचकटून स्टोअर रूममधील गन मेटल ब्रास साहित्याची चोरी केल्याबाबत कबुली दिली. त्यानंतर मोहोळ येथील भंगार व्यावसायिक जावेद शेख याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेले 600 किलो गन मेटल ब्रास, 5,94,700 रुपये किमतीचा मुद्देमाल व गुन्ह्यात वापरलेले 3 लाख रुपये किमतीचे वाहन असा एकूण 8,94,720 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून कारवाई करण्यात आली आहे. सदर गुन्ह्यातील 2 आरोपींना मंगळवेढा पोलीस ठाणे येथे दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघमोडे हे करीत आहेत. ही माहिती सोलापूर ग्रामीण पोलीस दलाकडून सोमवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास प्रेस नोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.